या भारत देशात पहिलं नागरिक स्वतः समाधानानं ना राहतोच पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित झाले आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंडमध्ये आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या माला इतिहास yeah. <laughs> आता ह्यो पक्का झालेला माल विकायचा कुठं आणि uh. भारतात <laughs> <laughs> भारता इंग्रज आले पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वर्षाती स्थापन केलं दुकानं मारली आवचा भाव भाव लावला <laughs> याकाचं ढबल केलं आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या